तौर जळणे म्हणजे काय? तौर
अनेक समस्या आहेत की मोहर निघत नाही, निघला तर कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट फांदीला निघतो.
निघतो. हा,
जूनला त्याचा अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं, त्याला एक रेस्ट दिला पाहिजे आणि एका झाडाला साधारण 10 ml पर्यंत दिलं पाहिजे.
20 लिटर पाणी वापरण्यामागचं काय कारण आहे?
20.
आंब्यामध्ये खोडाला भिरूड लागणे किंवा फांद्याला भिरूड लागणे हा एक प्रकार आहे. नमस्कार, मी vishnu tandale, Navgan seeds या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत की आंबा या पिकाचं, आंबा या फळझाडाचं सुरुवातीपासून शेवटपर्यंतचं पूर्ण मार्गदर्शन आपले कृषीभूषण शेतकरी प्रल्हाद गवारे चिंचवडगाव यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की त्यांच्याकडे आंब्याची बाग आहे, त्या आंब्याचं त्यांनी सुरुवातीपासून शेवटपासून कसं नियोजन केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
आपण आता पाहणार आहोत की आमच्या शेतकऱ्याला आपण मार्गदर्शन करणार आहोत की आंबा ह्या पिकाचं आता सध्याची जी कंडिशन आहे ती मोहर आलेला आहे आणि मोहराचं कैरीमध्ये रूपांतर होत चाललेलं आहे. तर सुरुवातीपासून त्याची काय काळजी घेतली पाहिजे?
आंबा हा सगळ्यात महत्त्वाचा फळझाडांतलं फळ झाड आहे आणि फळपीक आहे आणि साधारणपणे प्रत्येकाच्या दारात असो, घरात असो, शेतावर असो, बांधावर असो, एखादं तरी झाड असतं.
फळ पीक आहे. हा. हा, असतंच.
तर त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत की मोहर निघत नाही, निघला तर कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट फांदीला निघतो अथवा निघला तरी ह्या वर्षी येतोय, दुसऱ्या वर्षी येत नाही.
निघतो. हा हा,
ही प्रामुख्याने आपल्या मराठवाड्यातली मोठी समस्या आहे.
बर
तर ही समस्या आपण एक विज्ञानाची आणि साथ धरून आणि एक रासायनिक बेस, सेंद्रिय बेस ह्या सगळ्या गोष्टी वापरून थोडीशी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर, बरोबर.
आणि या ठिकाणी जर सांगायचं झालं तर आंब्याचं मोहर आणण्याची जी पद्धत आहे ही पद्धत जून महिन्यापासून चालू होते.
म्हणजे याची प्रोसिजर जून पासूनच चालू होते.
जूनपासून आपण काय बरेचसे शेतकरी काय करतात की जूनला त्याचा अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे जूनमध्ये.
हो, बर, जूनमध्ये.
हा, त्याचबरोबर त्याला काय होतं की आंबा हे सातत्याने वाढणारं पीक आहे.
बर,
तर वाढणारं पीक असल्यामुळं काय होतं की त्याला त्याची काही वाढ मधातून प्रुनिंग वगैरे पानाची कॅनोपी बनतच राहते.
बनत राहते.
तर त्यासाठी त्याला एक रेस्ट दिला पाहिजे. तर त्या हा रेस्ट दिली पाहिजे.
रेस्ट दिली पाहिजे. हा,
तर पॅट्रोब्युटोझॉल नावाचा एक कंटेन्स आहे, तो मार्केटमध्ये साधारण सगळ्या कंपन्याचा अवेलेबल आहे.
बर बर,
त्यापैकी फक्त झाडाची त्याच्यामध्ये एक कंडिशन असते की तो घटक जर द्यायचा झाला तर आंब्याची ही लागवड 4 ते 5 वर्षाची असली पाहिजे.
हा हा,
5 वर्षाच्या पुढचं झाड असलं तर ते झाड मरणार नाही.
बर,
परंतु जर त्याच्यामध्ये तो पॅट्रोब्युटोझॉल घटक जमिनीत देत असताना काळजी घेतली पाहिजे की 5 वर्षाच्या पुढच्याच झाडाला दिला पाहिजे, जेणेकरून तो झाड आहे का, आणि देताना त्याचं प्रमाण एका झाडाला साधारण 10 ml पर्यंत दिलं पाहिजे.
हा. एका झाडाला ड्रेंचिंग मधून.
हा, एका झाडाला ड्रिंचिंगमधून.
बरं, कशी ड्रेंचिंगची पद्धत सांगता येईल का?
आणि ड्रिंचिंगची पद्धत अशा पद्धतीने त्या झाडाला, आता हे आपलं झाड आहे हा, तर ह्या झाडाच्या मुळाच्या बाजूला दिलं पाहिजे आणि देत असताना साधारण
कसं करता येईल ड्रेंच? हे झाड आहे. हा हा हा, 10 ml औषध किती पाण्यामध्ये टाकायला पाहिजे?
10 ml औषध आपण त्या मुळापर्यंत पोहोचल एक 20 लिटर पाण्यामधून देऊ शकतो.
हा, एका झाडाला 20 लिटर पाणी.
हा, त्यामध्ये सगळ्या मुळाला पोहोचल आणि मुळाला पोहोचल्याच्या नंतर ते झाड ऑब्झर्व करेल. त्या टायमाला फक्त एक काळजी घेतली पाहिजे की पावसाचं वातावरण नसलं पाहिजे. पावसाचं वातावरण नसतं शक्यतो जून जुलै ऑगस्टमध्ये पावसाचं वातावरण हे असतंच, पण आपल्याला एक साधारण 5-6 दिवसाचा जर रेस्ट पाऊस रेस्ट दिला त्या पिरियडमध्ये आपण ते खाली जमिनीत देणे जरुरी.
असतच. पावसाने रेस्ट दिला, हा देणं जरुरी आहे.
त्यावेळेस जर दिलं तर ते झाड आपटेक करतं आणि ते शोषून घेतल्याच्या नंतर ते झाड हे करतं.
हा, बरं. आपण आता जे सांगितलं की जूनमध्ये खत व्यवस्थापन करणं जरुरी आहे, तर मला सांगा 5 वर्षाच्या झाडाला किती खत टाकलं पाहिजे कमीत कमी NPK?
साधारण 200 ग्रॅमपर्यंत NPK, हा NPK, हा NPK टाकलं पाहिजे.
200 ग्रॅम एका झाडाला टाकणं जरुरी आहे. हा,
त्याचबरोबर नायट्रोजनचं प्रमाण वापरलं पाहिजे.
थोडं नायट्रोजन पण देणं जरुरी आहे.
हा, त्यामध्ये जर आपण 10-26 सारखं खत वापरू शकतो.
हा हा,
त्याचबरोबर 1840 थोडंसं पोटॅश टाकू शकतो. तिन्ही बेस सारखे जर 19-19 सारखं खत वापरू शकतो.
तिन्ही खत NPK नत्र स्फुरद पालाश तिन्ही एकत्र करून समान होईल आणि 200 ग्रॅम एका झाडावर पडेल याची काळजी घेतली पाहिजे.
हा, पालाश. हा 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 हा
बरं, तुम्ही आता सांगितलं की ऑगस्टमध्ये कुठला घटक वापरला पाहिजे?
ऑगस्टमध्ये पॅट्रोब्युटो झालो वापरला.
पॅट्रोब्युटो झाला. बरं, ती वापरण्याची पद्धत सांगता येईल का?
हा,
10 ml 20 litre पाण्यामध्ये आपण वापरण्यासाठी सांगितलेलं आहे, तर ते कशा पद्धतीने सांगता येईल?
आता सांगायचं जर झालं का तर ह्याच्यामध्ये काय आहे की ह्या मुळांच्या कक्षेत वापरलं पाहिजे.
हा हा हा, हे मूळ आहे.
हा, हे मुळं जे आहेत तर साधारणपणे अशा ह्या साईडने झाड जी इथून एक 3 ते 4 ज्याची सावली आहे 5 फुटापर्यंत हा घटक वापरला पाहिजे.
हा, म्हणजे खोडापासून 4 ते 4-5 फुटापर्यंत. हा,
तर त्याच्यामध्ये कसं आहे, थोडंसं आधी जमीन उकरून घ्यायची, हा भुसभुशीत करायची आणि ते पाणी द्यायचं.
उकरून घ्यायची, भुसभुशीत करायची. हा हा, बरं, 20 लिटर पाणी वापरण्यामागचं काय कारण आहे?
त्यावेळेस 20 लिटर पाणी झाडाने ते पाणी शोषलं पाहिजे, जमिनीमध्ये खोलपर्यंत जावं, हा शोषण जावं.
पण जेवढं जास्त पाणी असेल तेवढं पाणी खोलपर्यंत जावं. म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आपण ते वापरणार आहात 10 ml, तर ते 20 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं. जमीन थोडीशी शक्य असेल तर जमीन भुसभुशीत करा आणि त्या जमिनीमध्ये 20 लिटर पाणी चारही बाजूने समप्रमाणात पडेल आणि त्या मुळ्या त्याला शोषल्या जातील. पाणी ओतल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याला असं मिक्स करू शकता, म्हणजे मग मुळ्याला ते शोषलं जाईल.
हा हा, त्यानंतर एक 2 ते 3 स्प्रे करणं गरजेचं आहे त्याच काळात.
कशाचे स्प्रे करणं जरुरी आहे?
बुरशीनाशक आणि कीटकनाशक. त्यावेळेस काय होतं की पानाला कवळकी येते, नवती येते पान, हा नवीन पान फुटतं, त्या नवीन पानाला आळ्याने वगैरे खाल्लं नाही पाहिजे.
कोवळ येते, नव्हती येते. हा, नव्हती येते. हा, स्प्रे करणं 2 ते 3 स्प्रे करणं जरुरी आहे.
तर एक कीटकनाशकाचा स्प्रे करणं गरजेचं आहे. हा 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 2 ते आणि एखादा बुरशीनाशकाचा अशा पद्धतीने स्प्रे करून.
बुरशीनाशक.
आता आपण पाहू शकता की आंब्याला तौर लागलेला आहे, तर हा आंबा सर्व पूर्ण जशाच तसा फुटतोय.
बर बर, बरोबर फुटतोय.
आणि ह्या झाडाचं वय जास्त काही नाही, ह्या झाडाचं वय साधारण 7 वर्षापर्यंत आहे.
7 वर्षाचा आहे.
हा, हे काय मोठं झाड नाही आणि हे आपल्या परसबागेतलं झाड आहे आणि हे असे आपण परसबागेमध्ये एक 10-12 झाडं लावलेले आहेत.
हो, बर बर,
तर त्याचं व्यवस्थापन आता प्रत्येक शेतकऱ्याची अडचण काय की आपल्याकडे एक झाड आहे, 2 झाड आहेत, मग त्यांना अडचण काय की औषध बारक्या एका झाडाला पण मिळतं.
एका झाडाला. हा, तर शेतकऱ्याच्या अडचणी की आमच्याकडे एकच झाड आहे आणि याला एवढा खर्च कसा करायचा, पण ते बारीक पॅकमध्ये सुद्धा ते मिळू शकते,
तर हा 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 बऱ्याचशा गोष्टी बारीक बारीक पॅकिंगमध्ये मिळतं.
पॅकमध्ये मिळतात.
हा, त्यामध्ये तशाच त्याच पद्धतीने आंब्याला सगळ्यात महत्त्वाचं की जूनमध्ये बोर्डो पेस्ट लावणं गरजेचं आहे खोडाला, ज्याच्याकडून खोडाला बोर्डो पेस्ट लावल्याच्या नंतर बी बऱ्यापैकी आता आपण जूनमध्ये बोर्डो पेस्ट लावलेलं आहे, आता पण तुम्हाला दिसत असेल.
खोडाला. बोर्ड पेस्ट. हा हो,
तर अशा पद्धतीने बोर्डो पेस्ट लावल्याच्या नंतर खोडावर त्या येणाऱ्या किडीचा थोडासा प्रादुर्भाव कमी होतो, तसंच झाडाची लाईफ पण वाढते.
प्रादुर्भाव थांबतो.
सेल्फ लाईफ वाढल्यामुळं झाड हे होतं.
आंब्यामध्ये खोडाला भिरूड लागणे किंवा फांद्याला भिरूड लागणे हा एक प्रकार आहे. तर आंब्यामध्ये हे बघ, भिरूड लागणे म्हणजे काय होणे, हे जे अळी आहे ती अळी अशी आंब्याची साल खात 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 अशी आतमध्ये जाते आणि एक ठिकाणी जिथं तिला खोडामध्ये कमकुवत बाजू लागेल त्या ठिकाणाहून ती आतमध्ये घुसते. आता हा जो भिरूड आहे तो त्यांनी कंट्रोल केला आहे, औषध वगैरे फवारणी केली असेल त्यामध्ये कंट्रोल केला आहे. पण हा जर कंट्रोल झाला नसता तर आंब्याची पूर्ण साल वायाला गेली असती आणि अळी अशी आतमधून आतमधून अशी आंब्याची साल खात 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 आत जाते आणि भुस्सा, झाडाचा भुस्सा एकदम असा खाली पडत जातो. तर त्याच्यासाठी उपाय मधून क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन याच्या दोन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन असतं. अशा औषध एक तुमच्या मेडिकलवरनं जायचं, मेडिकलवरनं इंजेक्शन घेऊन या, त्याच्यामध्ये ते पिचकारीमध्ये ते औषध आणि पाणी मिक्स करून भरायचं आणि त्याला जेवढं शक्य आहे तेवढं पिचकारीनं हे सगळं धुवून काढायचं. आणि जर जास्तच भिरूड असेल तर तुमच्या घरातलं शेणखत जे असतं ते शेणखत याच्यावर पूर्ण लावून घेऊ शकता. आणि मग यालाच हे येऊ नये म्हणून जे बोर्डो पेस्ट असते, बोर्डो पेस्टचं लावून घ्यायला पाहिजे.
त्याचबरोबर दुसरा एक मोठा प्रॉब्लेम येतो की तौर निघण्याच्या टायमाला प्रुनिंग ज्यावेळेस होते का त्या टायमाला सगळ्यात मोठी अडचण एक येते शेतकऱ्याची की ती प्रुनिंग होते, तौर येतो पण तो टिकत नाही.
हां हां हां, टिकत नाही.
तर त्यामध्ये काय होतं की अनेक वेळेस काय करतात शेतकरी चुकीच्या टायमिंगला पाणी देणं, हा, अथवा निघल्याच्या नंतर बी पाणी देणं, हे एक भाग आहे.
अच्छा. हम्म हम्म.
त्या पाणीशास्त्र त्यातलं कळालं पाहिजे कोणत्या टायमाला द्यायचं, कोणत्या पाणी मॅनेजमेंट हा संबंध आहे.
पाणी मॅनेजमेंट आणि फुलं याचा संबंध आहे. हम्म.
त्याचबरोबर बऱ्याच वेळेस काय होतं की तौर निघतो, मोठ्या प्रमाणात तौर निघतो, नाही टिकल्यामुळं काय होतं की तौर जर निघाना गेला तर तौर निघाना तर त्यामध्ये अडचण एक येते की तौरच निघत नाही.
हा हा. हम्म हम्म हम्म
तर निघल्याच्या नंतर त्याचे फळात रूपांतर होत नाही.
हम्म.
जरी झालं तरी समजा एक साबुदाण्याच्या आकाराच्या अथवा ह्याच्या गोटीच्या आकाराच्या होऊन पुन्हा गळायला चालू होतं.
बारीक बारीक. गोटीच्या आकारात. बर.
मग हे सगळ्यात मोठी अडचण काय होती की ह्या गळायला लागल्या का तर त्यावेळेस त्याला वाटतं की हा आंबा काही परवडत नाही, मोठ्या बागावाल्याला बी वाटतं, आता हा परस बागेवाल्याला पण वाटतं.
आणि परस बागेवाला पण वाटत. हम्म.
मग अशा वेळेस त्याला जर उत्पादन नाही आलं, आता ते वर्षभर झाड सांभाळलेलं आहे, मग त्याची मानसिकता कुठंतरी त्या झाडाला तोडण्याची होती, तर ही कुठंतरी बदलली पाहिजे.
हा, बरोबर.
तर असं न करता एक चांगल्या मार्गदर्शक तुमच्यासारख्या तज्ञाच्या, चांगल्या तज्ञ शेतकऱ्यांचा की सातत्याने जे काही प्रयोग करतात अशा शेतकऱ्यांना नेहमी सातत्याने विचारलं पाहिजे किंवा ह्या झाडाला काय केलं पाहिजे.
हम्म. विचारलं पाहिजे. हं, हं.
आता अनेक टेक्नॉलॉजी आली आहे बागेमध्ये, हाय डेन्सिटी प्लांट आलंय, सगळं अतिघन लागवड आली आंब्यामध्ये, त्यामध्ये चांगले शेतकरी अनेक उत्पादन घेतात, आंब्याला रेट पण.
हो. हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या घरच्या आंब्याची जी चव असते का ती कुठल्याच आंब्याची नसते.
हा हा ते मिळत नाही.
हा, बाजारातल्या आपण ह्यांना पिकवताना काळजी घेतली पाहिजे की आपण सेंद्रिय पद्धतीने कसा पिकवला पाहिजे.
बरोबर. हा हा. हं.
अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये ह्या आंब्याला.
सध्याची जी कंडिशन आहे की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की तौर आलेला आहे आणि तो ड्रॉपिंग होतोय आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर होत नाही. तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनमध्ये काय करता येईल? आता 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 जो महिना आहे हो जानेवारी महिना आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये फुल ड्रॉपिंगचं प्रमाण वाढत आहे आणि कळीचं फळामध्ये रूपांतर होणं चालू आहे. तर त्याच्यासाठी काय करता येईल सध्याच्या कंडिशनमध्ये?
सध्याच्या कंडिशनला आता शेतकरी काय करतात बरंच, आता फुल ड्रॉप व्हायला म्हणलं की अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायला जातात, कुठंतरी रासायनिक खत देतात, सेंद्रिय खत देतात, मग त्यामुळे जास्तच फुल ड्रॉपिंग.
हां,
आता आपण आधी सांगताना सांगितलं की जूनमध्ये खत व्यवस्थापन केलं पाहिजे, जून जुलै ऑगस्ट ह्या 3 महिन्यामध्ये खताचे NPK दिले पाहिजेत, त्यावेळेस त्याच्या अन्नद्रव्याची पूर्ण गरज भागलेली असते आणि आता त्याचं फळ घ्यायचं आहे आपल्याला, तर त्यावेळेस काय केलं पाहिजे, आता जर तशी परिस्थिती झालीच फुल ड्रॉपिंग व्हायला लागली तर तिचे कारण शोधले पाहिजे, ते कशामुळे होते.
जास्त फुल ड्रॉपिंग होते, भागली जाते. हम्म. हा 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 हा. हम्म.
तर तिचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे फळ ड्रॉपिंगचं, की तिला फुलकीड येते, हा फळमाशी येते.
हम्म. हम्म. फुल कीड येते. हम्म.
मग त्या तशा पद्धतीने जे ट्रॅप दिसतात तसे ट्रॅप फळमाशीचे बसवले पाहिजे अगोदरच प्रिव्हेंटिव्ह म्हणून.
लावले पाहिजे. हा हा.
त्याचबरोबर त्याच फुलगळ व्हायला लागली का तर फुलगळ फुलकिडीमुळे होते, तर एखाद्या वेळेस आपण फिप्रोनिल सारख्या कंटेंटचा वापर केला पाहिजे, इमामेक्टिन इमिडाक्लोरोपिड 40% आणि फिप्रोनिल 40% वापरलं पाहिजे.
हम्म. इमिडाक्लोप्राइड आहे. हम्म.
त्याचबरोबर 1 ते 2 स्प्रे केले पाहिजे बुरशीनाशकाचे, जेणेकरून तौराचं रूपांतर हे फळात होईल.
बुरशीनाशक. हम्म. बुरशीनाशकमध्ये M45 22 3 चालेल चालेल.
हा, दोन्ही पण चांगले आहेत आणि रेसिड्यू फ्री पण आहेत, M45 residue free आहेत.
ओके, रेसिड्यू फ्री आहे.
त्यामुळं आपल्याला आरोग्यावर पण आपल्या घरच्या घरी बऱ्याचशा लोकांना काय वाटतं की जर पेस्टिसाइड जैविक खाल्लं पाहिजे आणि ते योग्य पण आहे.
परिणाम होत नाही. जैविक खाल्लं पाहिजे. हा, तर योग्य पण आहे, बरोबर.
हा, अशा पद्धतीने करायला पाहिजे.
हम्म.
तर जर आपण त्या स्प्रे केले तर थोडंसं म्हणजे फुल ड्रॉपिंगला थांबू शकते.
हम्म. थांबू शकते.
हो.
हम्म. बरं.
त्याचबरोबर आणखी काय अडचणी कोणत्या असतात की फळाचं रूपांतर, फुलामधून फळाचं रूपांतर झाल्याच्या नंतर देखील गळ होते.
गळ होते, हो.
तर ती गळ होण्याचं एकमेव कारण आहे की त्या पिरियडमध्ये पाणी देणं. बरेचसे शेतकरी काय करतात, त्या झाडाला त्या पिरियडमध्ये पाणी दिलं की मग ते काय करतं, एक्सेस ज्या झाडं आहेत फळाची त्याला सहन होत नाही आणि ते ड्रॉप करून टाकतं.
हम्म. हम्म.
तर त्या हा जास्त पाणी देणं ड्रॉपिंगचं कारण आहे.
जास्त पाणी देणं सुद्धा ड्रॉपिंगचं कारण आहे.
त्या पिरियडमध्ये त्याला थोडंसं ताणावर पण ठेवणं गरज आहे.
म्हणजे अन्न त्यावेळेस देणं सुद्धा कारण आहे आणि पाणी जास्त देणं सुद्धा कारण आहे.
रूपांतर हा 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 हो हो
म्हणजे ड्रॉपिंगचे हे दोन्ही सुद्धा कारण आहेत. तर हे प्रिव्हेंटिव्ह मध्ये अगोदरच केलं पाहिजे.
अगोदरच केले पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
आता तुम्हाला मी दाखवतो ह्या झाडांवरती कशा पद्धतीने मोहर लागलेला आहे. त्यामध्ये काही ठिकाणी रूपांतर पण झालंय.
हम्म.
आता हे पूर्ण झाड आहे, त्या झाडावरती
हा.
फुलं मोहर लागलेला आहे आणि हे झाडावरती पण मोहर लागला आहे.
हा हा
आता हे परस बागेतलं असल्यामुळं आपण ह्याला जवळपास 100%च म्हणायला हरकत नाही, पण जसं मी आता सांगितलं तुम्हाला हे स्पॉट पण दिसत असतील स्प्रेचे की हा, तर ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं एखादं चांगलं स्टिकर टाकलं पाहिजे.
हा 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 स्पॉट आहेत ना. हा हा
हे आता हे जे फ्रोनिंग निघली, स्टिकर आंब्याचं पान हे हा उतरत आहे आणि त्याचबरोबर पाणी ते शोषण करू शकत नाही, एक चोपडं पान असल्यामुळं.
स्टिकर टाकण्याचं काय कारण सांगता येईल? मऊ आणि उतारताय. हा, शोषण करत नाही,
त्यामुळे एक चांगलं सिलिकॉन बेस स्टिकर पण स्प्रे करताना प्रत्येक वेळेस टाकलं पाहिजे.
टाकणं जरुरी. बरं, आता आम्ही इथं पाहतो आहेत की आमचे सगळे हे पहा, हे तर एक ग्लास लावले, त्याचं काय कारण आहे ग्लास लावण्याचं?
हा, आता हे जे आहे ते हे फळमाशी ट्रॅप आहे.
हा, असं दिसलं पाहिजे. हा हा, फळमाशी ट्रॅप आहेत.
हा हा, हे फळमाशी ट्रॅप आहे का, तर हे फळमाशी आपण एका झाडाला 4 बसवलेले आहेत.
हा, 4 बसवले, 1 2 3 आणि इकडे एक 4.
हा हा हा, 4.
हा हा
तर हे सगळ्यात महत्वाचं काय की ह्याच्यावर जे आता लहानपणीच फळमाशी अटॅक करते ह्या मोहरावर.
हा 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 हा
जर तुम्ही पाहू शकता तेव्हा ही सोनेरी कलरची फळमाशी आहे.
हा, आता ही याच्यामध्ये ह्या फळमाशा ह्या पूर्ण पडलेल्या आहेत की ज्या फळाला डॅमेज करतात, दंश मारतात आणि पूर्ण त्याच्यामध्ये जे आहे ते खराब होऊन जाते आंबा.
हा हा, हे फळ हे ड्रॉपिंगचं कारण ते एक मोठ्या प्रमाणात आहे.
हा हा हा
तर हे आता इथं फळ लागलेलं आहे हे.
हा
तर हे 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 फळ आहे का, हे गळालं नाही पाहिजे, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे आपल्या पुढं.
हे गळालं नाही पाहिजे.
हा, आणि हे ही काय करते, फळमाशीने डंक मारल्याच्या नंतर हे फळ टिकत नाही.
फळमाशी टिकत नाही.
हा, हे अशा पद्धतीने एका झाडाला साधं
हे एकात्मिक कीड नियंत्रण म्हणून हे खूप चांगल्या प्रकारे हे जो ट्रॅप आहे हा मला मित्रांनो हा मार्केटमध्ये 50 रुपयाला ट्रॅप येतो आणि हे एका झाडाला 4 ते 5 ट्रॅप लावल्यानंतर हे एकात्मिक कीड नियंत्रणमध्ये याचा खूप फायदा होतो.
काम कर. हा, हो. त्याचबरोबर आंब्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय की फांदी वाळण्याचा प्रॉब्लेम असतो. हा हा, एक दोन, तर ते आपण काय केलं पाहिजे, ती वाळलेली फांदी का जूनच्या अगोदर ज्यावेळेस आपण ह्या पूर्ण प्लॉट हे करणार आहेत, तर आपण ह्याला काय केलेलं असतं, या हे असे तुम्हाला कट दिसतील.
फांदी वाळते, हा म्हणजे पूर्ण झाड हिरवं राहतं पण कुठेतरी 1-2 फांद्या वाळायला असतात.
आता ज्यावेळेस आपण आंबा उतरतो ना, तर हा साधारण आपण एप्रिल पासून आपले हे थोडे झाड आहेत आपण घरच्या घरी खायला बनवलेले, तर हे जे झाडं आहेत तर हे आपण सातत्याने उतरत चालतो, थोडे जसे पाड लागतील जसे पाड लागतील थोडं थोडं घरी खाण्यासाठी.
हा हा, आंबा उतरतो. हा, थोडं थोडं उतरतो.
तर उतरल्याच्या नंतर पण आपण काय करतो की हे पूर्ण पानं जे आहेत एकशेच झालेले ह्याच्यावर हा कट करून घेतो हे पूर्ण.
एकशेच पान.
त्याच्यामुळे काय होतं की नवीन पुढच्या वर्षीची प्लॅनिंग पण त्यामध्ये ऍड होते.
मित्रांनो, आपण आता पाहिलं की हे आपले जे प्रगतीशील शेतकरी आहेत कृषीभूषण प्रल्हाद गवारे, आपण आता जे आंब्याचं जे मॅनेजमेंट पाहिलं, यांचा आंब्यामधला खूप मोठा अनुभव आहे आणि यांनी मागच्या 7 वर्षापासून हे परस बागेमध्ये स्वतःच्या घरच्या खाण्यापुरते झाड लावले आहेत आणि याचं योग्य मॅनेजमेंट करतायत. आजच्या कंडिशनमध्ये कुठला स्प्रे घेतला पाहिजे, जूनमध्ये काय काळजी केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत शेअर केल्या. तर नमस्कार, खूप चांगलं मार्गदर्शन केलं आमच्या ग्राहकांना.
धन्यवाद.
धन्यवाद.